अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज काँग्रेसमधनं एक मोठा गट, जो खऱ्या अर्थाने कार्यकर्ते होते, प्रत्येक आंदोलन असेल, चळवळ असेल, ज्याच्यामध्ये हा गट सक्रिय होता, तो आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतोय. सर्वात पहिले मी नाव घेतो रमेश इंदेसे साहेबांचं, ज्यांना आपण तटकरे साहेबांशी बोलून महाराष्ट्र प्रदेशवर घेणार आहोत. उद्या त्यांना प्रदेश इथे प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये प्रदेशचं पद दिलं जाईल, पण आज ते काँग्रेसमध्ये प्रवेश घेत आहेत. इंदेसे साहेब, या लवकर.
हो, या पहिले.
अहो, या लवकर.
हो, तिकडे जाऊ हो इंदिरा साहेब.
ओ हिंदी साहेब.
यानंतर ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काँग्रेस जिल्ह्याचं प्रशासन हाताळायचे असं मोहम्मद जिया सय्यद, आणि ही सगळी लोक एमपीसीसीच्या इलेक्शननी निवडून आलेली होती, कुठल्याही लोक शिफारसनी झाली नव्हती काँग्रेसमध्ये. मोहम्मद जिया सय्यद यांना सरचिटणीस प्रशासन असं नियुक्तीपत्र पण अदितीताईंनी द्यावं ही मी त्यांना विनंती करतो. यानंतर आरती प्रधान यांची आपण शहर जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती करतो, त्यांनी यावं. त्यानंतर विनीत तिवारी यांना आपण युवक कार्याध्यक्ष ठाणे शहर जिल्हा म्हणून घेतोय. विनीत तिवारी, आरती प्रधान. विनीत तिवारीजी. अजित ओझा यांना आपण 147 कोपरी पाचपाखाडी विधानसभेचं युवक अध्यक्ष पद देतोय. अजित ओझा. विनीत तिवारी का बोला ना. विनीत तिवारी यांना आपण युवक कार्याध्यक्ष पद देतोय. अजित ओझा यांना 147 कोपरी पाचपाखाडी विधानसभेचं युवक अध्यक्ष पद देतोय. रमित शेख यांना आपण सरचिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये घेतोय. विष्णू घाडगे, रमित शेख, विष्णू घाडगे, यांना आपण चिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये घेतोय. रमेश शेख आणि विष्णू गाडगे. यानंतर प्रथमेश यादव आणि आकाश यादव यांना आपण राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये उपाध्यक्षपदी घेतोय. मी कौस्तुभ गायकवाडला विनंती करतो की त्यांनी तिथे जावं. कौस्तुभ गायकवाड. प्रथमेश यादव आणि आकाश यादव. यानंतर तौफिक शेख यांना असंघटित कामगार सेलचे जिल्हाध्यक्षपद आपण देतोय. तौफिक शेख. यानंतर संतोष यादव, 147 कोपरी पाचपाखाडी विधानसभेमध्ये आपण आरोग्य सेलचं कार्याध्यक्षपद देतोय. आदेश सिंग याला व्यापारी सेलमध्ये आपण उपाध्यक्ष पद देतोय. आदेश सिंग. मयूर बोरिवले याला उथळसर ब्लॉकमध्ये आपण वॉर्ड अध्यक्ष पद देतोय. याचप्रमाणे सय्यद अक्रम बशीर, अनिश गुप्ता आणि पठाण. यामीन पठाण, सय्यद अक्रम बशीर, यामीन पठाण, अनिश गुप्ता यांना आज प्रवेश देतोय. यांना देखील आपण सचिव ठाणे, सचिव युवक आणि सरचिटणीस युवक ही पदं देणार आहोत. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या काँग्रेसमधनं आलेल्या सगळ्यांचा प्रवेश झालाय. त्यानंतर भारत चंद्रगुप्त पवार, भक्त्या विमुक्ती जातीचे जिल्हाध्यक्ष होते काँग्रेसमध्ये, यांचा आपण प्रवेश घेतोय आणि यांना OBC सेलमध्ये प्रदेशमध्ये काम करायचंय. तशा प्रकारचं कल्याण आखाडे साहेब त्यांना पत्र देणार आहे. त्यांच्याबरोबर रुपेश तुपे, प्रशांत तोरणे, बाळा राजपूत, फटाफट बोलो, फरहान शेख, कुमार पवार, रवी मकवाना, संजय तिवारी, गौरव पवार, संदीप सोळंकी, नितीन पवार, लोकेश रतिलाल सोळंकी, प्रथम चंडालिया, संजय गायकवाड, अजय राठोड आणि भूषण म्हात्रे या सगळ्यांचा प्रवेश झाला असं मी जाहीर करतो.